नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 27 ऑक्टोबर 2025 रोजीच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओची अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सिल्लोड छत्रपती संभाजीनगर येथे अवकालेले 35 क्विंटल जास्तीत जास्त दर 4100 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती जळकोट येथे अवकालेले 385 क्विंटल जास्तीत जास्त दर 4600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4450 रुपये क्विंटल जात आहे पांढरा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पैठण येथे अवकालेले 11 क्विंटल जास्तीत जास्त दर 3916 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 3821 रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती अंजनगाव सुर्जी येथे अवकालेले 663 क्विंटल जास्तीत जास्त दर 4155 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3700 रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती शेवगाव येथे अवकालेले 15 क्विंटल जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. आणि बघा तसे पुढील बाजार समिती वरोरा शेगाव येथे अवकालेले 170 क्विंटल जास्तीत जास्त दर 4100 रुपये क्विंटल आणि कमीत कमी दर आहे 2600 रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती परभणी येथे अवकालेले 566 क्विंटल जास्तीत जास्त दर 4225 रुपये क्विंटल जात आहे.